गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाती, राहिला कीर्ती जगामाती, राहिला कीर्ती जगामाती.
रात्री महाराज सांगून गेले, बाबांनी नोकरी केली, आपल्या भाषेमध्ये साल धरले लोकांचे, पण साल धरले पण काय करत होते लोकांच्या इथं सालावर राहून सुद्धा पण करत काय होत, हेतू काय होता त्यांचा? मी बऱ्याच वेळेस आणि आपल्याकडं बोलून गेलेलो आहे की महाराजांचा हेतू काय होता. सालावर राहणं म्हणजे आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी, पण हेतू मुळात हेतू काय होता? हा जो हेतू आहे हा हेतू मी बरेच वेळेस आपल्याकडे बोलून दाखवलेला आहे, पण तुमच्या लक्षात राहत नाही ही गोष्ट चांगली आहे. कारण जर तुमच्या लक्षात तुम्ही ठेवलं तर परत परत कीर्तन करायला बोलायची संधी मिळणार नाही. मी बऱ्याच वेळेस सांगितलं महाराजांचा असा हेतू होता. आता आपल्या प्रत्येक माणसाचा काय हेतू आहे, प्रत्येक माणसाचा जन्माला आलेल्या माणसाचा हेतू काय, आपण आपला तपासा. असं उगाच बोलायला लागलो नाही मी. आणि इथं बोलत असताना इथं बोलत असताना काही पण बोलणार नाही. काही म्हणजे उगाच इतरा गोष्टी न कराव्या, भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, आनंद भरे वैराग्याच्या युक्ती विवर. उगाच काही बोलणार नाही, उगाच काही तुम्हाला सांगणार नाही, तुम्हाला हसवणार नाही, तुम्हाला रडवणार पण नाही. मी हेतू विचारायला लागलो सगळ्याला की आपला हेतू काय सगळ्याचा. जन्माला आलोत आपण, जन्माला आल्यानंतर या संसारामध्ये आलोत, पण या संसारामध्ये आल्यानंतर आपला हेतू काय? खरं वास्तविक आता आपला एकच हेतू आहे सगळ्याचा. काय करावं? आपल्याला वाटत असतं आपल्याला एक दोन मुलं व्हावी,
वाढावे संतान गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य.
वाढावे संतान गृही व्हावे धन धान्य, व्हावे धन धान्य गृही व्हावे धन धान्य.
वाढावे संतान गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य.
या प्रमाणापेक्षा इतर इतर कुठलाही माणसाचा हेतू नाही. हे जे प्रमाण आहे याच्यापेक्षा इतर कुठल्याही माणसाचा हेतू नाही. काय व्हावं वाटत असतं? वाढावे संतान, आपल्याला संतती व्हावे, धनधान्य मिळावं, काय गाड्या हायल्या असं काहीतरी सगळं मिळावं, हा माणसाचा हेतू आहे.
गृही
आणि तोच हेतू तोच हेतू आपण पुढच्याला शिकवत असतो. कोणाला? आपल्या होणाऱ्या अपत्याला. ते अपत्य काय करत असतं त्याचं पुढे शिकवत असतं. म्हणजे हेतू एकूण सगळ्याचा काय?
तोच.
तोच हेतू आहे सगळ्याचा. आणि महाराज ह्या हेतूच्या विरुद्ध सांगतात. मी ज्यांच्याबद्दल बोलायला लागलो त्यांचा हेतू काय होता लक्षात घ्या बारकाईने. ते आपल्यामध्ये राहत होते, ते आपल्यासारखे दिसत होते, ते काय करत होते? लोकांची नोकरी करत होते. पण हेतू काय होता? आता कशावरून सिद्ध होईल हेतू? हेतू सिद्ध करण्यासाठी काय आहे? त्यांना बी मुलं बाळ आहेत, त्यांना सगळं होतं, पण हेतू काय होता हा कशावरून सिद्ध होईल? माणसाचा हेतू कशावरून सिद्ध होत असतो? माणसाचा हेतू त्याच्यावरूनच सिद्ध होत असतो की तो काय करायला लागलाय पुढं, त्याचं काय आहे पुढं. जसं प्रमाण झालं की नाही आता त्या प्रमाणावरून असं वाटत असतं की याला काय पाहिजे म्हणून. पण महाराजांचं तसं नव्हतं. महाराज काय करत होते? प्रत्येक माणसाला असं वाटत होतं की आपला मुलगा चांगला शिकावा आणि त्याने नोकरी करावी किंवा त्यानं कोणीतरी मोठा बिझनेस व्हावा, कोणीतरी असं व्हावा. पण महाराजाचा हेतू काय होता त्या काळामध्ये आज आपल्याला त्याची आठवण नाही आणि आज आपण त्याचं स्मरणही करू शकत नाही. पण त्या काळामध्ये महाराज लोकांची नोकरी करत असताना पण त्यांचा हेतू असा होता. गोविंद महाराजाला कुठे नेऊन घातलं? संस्थेमध्ये नेऊन घातलं. त्यांनी असा विचार केला नाही की यांनी नोकरी लागावं आणि माझं काहीतरी मोठं कल्याण व्हावं, असं मोठं नामांकित व्हावं, असा हेतू होता का? नाही. कुठे नेऊन घातलं महाराजाला? संस्थेमध्ये टाकलं. आणि आपण काय करतो? आपला हेतू काय? आपला हेतू एकच होता, वाढावे संतान. आणि महाराजाचा हेतू तो नव्हता. महाराजाचा हेतू काय होता की आपल्या जे आपल्या जे मुलं आहेत, आपल्याकडे जे अपत्य आहे, त्या अपत्याला काय करावं? त्या अपत्याला एकच करावं, परमात्मा प्राप्ती करून घ्यावी, याच्याशिवाय दुसरं काही हेतू नव्हता. आता आपले हेतू अनंत आहेत, म्हणून महाराजांचा हेतू असा होता. आणि म्हणून महाराजांना काय केलं? महाराजांना संस्थेमध्ये टाकलं. त्या काळामध्ये संस्थेमध्ये आपल्या परिसरातील कोणी माणूस नव्हता, कोणीही माणूस आपल्या परिसरात संस्थेमध्ये नव्हता, कुठेही नव्हता. विचार करा तुम्ही, त्या काळामध्ये कोणी संस्थेमध्ये नव्हता, पण महाराजाला संस्थेमध्ये टाकलं. आणि कोणाकडे टाकलं पुन्हा? आज त्यावेळेस महाराष्ट्र भूषण माणूस होता तो. कोण?
महाराष्ट्र भूषण माणूस होता तो सुभाष भाऊ. आणि अशा महात्म्याकडे त्यांनी नेऊन टाकलं आणि तिथून पुढं परमार्थाची सुरुवात अशी झाली की आता कळायला आपल्याला. कधी महाराजाचा हेतू कधी कळायला आपल्याला? आता. म्हणून गेले दिगंबर ईश्वर विभूते आणि राहिल्या ते कीर्ती जगात. त्या कीर्ती आता राहिल्यात आणि त्याचं स्मरण आता आपल्याला व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून आपण आता काय करायला लागलो? ही पुण्यतिथी कोणाची होत असते का? नाही नाही, कोणाची नसते होत पुण्यतिथी. पुण्यतिथी त्याचीच होत असते जे पूर्णत्वाला पावले त्यांची पुण्यतिथी होत असते. काय? जे पूर्णत्वाला पावले त्यांचीच पुण्यतिथी होत असते. म्हणून.